सुट्टीमध्ये आम्ही गावी आलो आहे, तर आम्ही ठरवले सर्वांनी की मामाच्या गावाला जाऊन यावा. त्यासाठी आलो आहे. तर मामीनी खास आमच्यासाठी चिकन दम बिर्याणी बनवली. चला तर मामीची रेसिपी तुम्हाला सर्वांना दाखवते व्हिडिओमध्ये. एक जावित्री, दालचिनी, काळी मिरी, लवंग, हिरवी विलायची, अद्रक, लसूण हे सर्व साहित्य थोडेसे पाणी टाकून मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. आता इकडे 1.5 किलो चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. त्यामध्ये दही व आपण जो मिक्सरला मसाला बारीक केला होता तो टाकला. चिकन मसाला, बिर्याणी मसाला, हळद, धने पावडर व इकडे कोल्हापुरी चिकन बिर्याणी मसाला वापरला आहे माझ्या मामीनी, तो देखील टाकला. छानपैकी एकजीव करून घ्यायचे मसाला दहीमध्ये व झाकून अर्धा तास बाजूला ठेवायचे. चिकन छानपैकी मुरले की आपली बिर्याणी देखील छान लागते. एका मोठ्या पातेल्यामध्ये लांब लांब चिरलेला कांदा व टोमॅटो टाकले, त्यामध्ये तूप टाकले. कांदा व टोमॅटो परतले गेले की त्यामध्ये आपण जे चिकन मॅरिनेशन केले होते ते देखील टाकून घ्या. मीठ टाकले चवीनुसार व झाकून चिकन शिजवण्यासाठी बाजूला ठेवले. त्यामध्ये पुदिना व कोथिंबीर टाकून दिली. एका मोठ्या पातेल्यामध्ये भरपूर सारे पाणी टाकले, खडे मसाले टाकले, 2-3 पळे तेल टाकले, जिरे देखील टाकले व पाण्यामध्ये 1.5 किलो बिर्याणी राईस देखील टाकून घेतला. 70%च राईस शिजवून घ्यायचा. इकडे आपले चिकन देखील शिजले होते. त्यामध्ये एक लेअर चिकनची, एक लेअर तांदळाची टाकून घेतली. त्यामध्ये तूप देखील टाकून घेतले. आता हे तूप टाकून झाल्यानंतर त्यामध्ये पुन्हा जे चिकन राहिले होते आपले बाजूला काढलेले ते देखील टाकून घ्या. ते व्यवस्थित सर्व बाजूने टाकून झाले की त्यावरती पुन्हा एकदा राईसची लेअर लावून घ्यायची. त्यावर पुन्हा एकदा तुपाची धार टाकली आहे. 2-3 चमचे छान असे तूप वापरले आहे. तुपामुळे बिर्याणीला मस्त अशी टेस्ट येते. आता सर्व बाजूने टोपाला फॉईल पेपर लावून घेतला आहे ॲल्युमिनियमचा, म्हणजे वाफ जाणार नाही. तव्यावर ठेवायचा हा टोप, त्यावर छानपैकी झाकण ठेवायचे. अर्धा तास दम देऊन घ्यायचा. बिर्याणीचा एवढा छान सुगंध सर्व घरामध्ये पसरला होता. मस्त अशी टेस्टी बिर्याणी केली आहे माझ्या मामीने. तुम्ही देखील ह्या पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा व त्यासोबत कोशिंबीर बनवली आहे.